Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे की नाही मी ट्रायंगल हार्ट लावले होते आणि त्याची कटिंग दोन दोन तीन तीनच अशा फांद्या लावल्या होत्या. पण आता बघू शकता इतके छान ग्रो झाले ना, तर मुलांच्या बेडरूमच्या बाल्कनीत आहेत ते आणि खूप मस्त ग्रो झाले. म्हटलं अजून दुसऱ्या कुंडीत लावून देऊया, त्याला जास्त काही पाणीही लागत नाही. इकडे आता माझा स्वयंपाक झालाय आणि थोडासा किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते, कारण अजून काही आहो जेवणाला आलेले नाहीत. आणि आज आहे संडे, पण संडेच्या दिवशी आमच्याकडे आज इतके की नाही मठ डाळ केलेली. आणि आहोंचं सध्या असं म्हणणं आहे ना की तेल खूप जास्त वापरायला लागले, म्हणजे भाजीच्या वर तवंग येतो ना तेलाचा, तो त्यांना नको असतो. म्हणून म्हटलं चला मग कमीच तेल टाकून आज मठाची डाळ केली म्हणजे. आणि आमच्याकडे अशीच पातळ लागते, थोडीशी घट्ट म्हणजे काळ्या वाटणची, आणि त्याच्यासोबत भात चपाती असं काही केलंय. म्हटलं चला मग ते आले, जेवण वगैरे आटोपले. त्यानंतर म्हटलं चला आता कपडे वगैरे काढून घेऊया, वाळलेले कपडे घड्या घालून देऊया, कारण थोडंसं पावसाचं वातावरण झालेलं होतं. आणि हे वॉशिंग एरियात असल्यामुळे की नाही तिकडनं जो पाऊस येतो ना त्यामुळे कपडे पटकन ओले होतात, वाळलेले कपडे पण. तर म्हटलं चला ते काम आधी करून घेऊया. आणि त्यानंतर मला रांगोळी पण काढायची होती, कारण आज सकाळी रांगोळी काढायला जमलंच नाही. आणि आज संडे आहे, आज तुलसी विवाह आहे, तर त्यामुळे आपल्याकडे काही आज नॉनव्हेज वगैरे नव्हतं बरं का. आणि संडेच्या दिवशी जर का असं काही सण आला ना किंवा काही असं आलं ना तर आहोंना तर फार चिडचिड होते, कारण त्यांना की नाही संडे म्हटला म्हणजे मटणच खायचं असतं. चला असो, आता इकडे की नाही पावसाचं वातावरण म्हटल्यावर ना या सगळ्या चिमण्या इकडे पुन्हा खायला आल्या आणि मस्त आपलं पोट भरून घेतलं. म्हणजे पाऊस पडल्यावर त्यांना घरट्यात जाऊन निवांत बसायला बरं. तर खूप जास्त प्रमाणात आल्या होत्या त्या आणि खूप त्यांचा किलबिलाट चाललेला होता. तर मस्तच वाटलं, म्हटलं चला यांनाही पावसाची चाहूल लागतेच. आणि मग मी लागले माझ्या कामाला, म्हटलं चला मेन डोरच्या बाहेर की नाही छोटीशी अशी रांगोळी काढून घेऊया म्हटलं. इकडे झाडून पुसून घेतलं. त्यानंतर म्हटलं चला छोटीशी तुळशी वृंदावन काढूया आणि छोटीशी रांगोळी काढूया म्हटलं. तर खूप जास्त मोठी मला काढायची नव्हती, तर सकाळी मी काढलेलीच नव्हती आज, त्यामुळे म्हटलं चला दुपारीच काढूया, छान संध्याकाळचं मग निवांत काढता येईल म्हटलं. सकाळी जरा कामांची गडबड असते, तर म्हटलं नको काढायला आज, आणि दुपारून काढली तर मग थोडा जास्त वेळ मिळेल म्हटलं, म्हणून मग दुपारूनच मी काढायला घेतली. तर इकडे आता एक छोटंसं तुळशी वृंदावन काढते आधी आणि त्यानंतर मग खाली थोडीशी डिझाईन करणार आहे. मग झाली आपली रांगोळी, खूप जास्त काही मोठी काढणार नाहीये मी. आणि आता कसं आहे ना की दिवाळीचा तर शेवटचेच दिवस राहिलेत, म्हणजे यानंतर आता दिवाळी आपली संपणारच आहे. म्हटलं चला आता मस्त रांगोळी काढूया आणि त्यानंतर मग संध्याकाळी छोटीशी पूजा करूया म्हटलं तुळशीची.
तर इकडे आता रेडी झाली रांगोळी आणि कशी झाली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर म्हटलं चला तुळशीजवळ आता आपण ही तयार करून घेतलेली रांगोळी तर होतीच, पण म्हटलं थोडीशी आजूबाजूला काढूया आणि छान वाटेल म्हटलं. तर ह्या रांगोळीचा पण एक व्हिडिओ टाकलेला आहे मी. ही जी आपण फळीवर काढलेली आहे ना त्या रांगोळीचा तुम्ही जर का नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलवर आहे त्याचाही व्हिडिओ, ती कशी तयार केली ते डिटेल सांगितलंय त्यामध्ये. तर इकडे पण अगदी छोटीशी काढून घेतली मी आणि संध्याकाळी पूजा करता येईल म्हटलं, छान वाटतं ना प्रसन्न दिवे वगैरे लावले की त्यानंतर. तर इकडे बघा मस्त असं जास्वंदीला फूल आलं आणि अगदी छोटंसं पण फूल आलेलं आहे इकडे. त्यानंतर मग असं काही लावून घेतलं मी, रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मग कुंडीत जरा इकडच्या बाजूला सरकवली मधोमध. म्हटलं चला आता आहो आणि मी एका ठिकाणी गेलो होतो म्हणजे वणीगडावर, तर त्या ठिकाणी की नाही आम्हाला एक देवीचा फोटो आणि छान अशी ओढणी मिळाली होती देवीची, तर गिफ्ट म्हणून. तर म्हटलं तीच ओढणी आता आपण पूजेला वापरूया म्हटलं. तर माझ्या लक्षातच येत नव्हतं कुठे ठेवलं याचं, तर मला आलं नंतर लक्षात की ह्या ड्रॉवरमध्ये बघूया म्हटलं. आणि याच्यातच मी असं बरंचसं म्हणजे सामान ठेवलेलं आहे थोडंफार असं पूजेचं पण आहे खालच्या ड्रॉवरमध्ये. तर मग म्हटलं चला इथंच असेल आणि मला मिळाली पण ती. तर म्हटलं संध्याकाळी पूजेला ती वापरता येईल म्हणून मग मी शोधत होते आणि फायनली मिळाली ती मला. खूप छान आहे, मोठी आहे आणि पूजेला वापरता येते आपल्याला, कुठल्याही पूजेसाठी आपण वापरू शकतो. तर म्हटलं चला हीच वापरूया आपण. आणि दोन होत्या त्या, एकदा मी एक मागे वापरली होती कुठल्या तरी पूजेसाठी आणि आता ही एक मोठी होती, तर म्हटलं ती वापरता येईल आता तुळशीच्या पूजेसाठी. तर मग इकडे आता ती काढून घेतली आणि त्यानंतर आता इकडे इतका जोरदार पाऊस पडला ना बाहेर, तर कायच सांगू तुम्हाला. आणि मला दिवे वगैरे पण लावायचे होते. तर इकडे आता मग संध्याकाळी चहा केला सगळ्यांसाठी आणि म्हटलं चला आधी चहा घेऊया आणि मग नंतर बघूया म्हटलं, तोपर्यंत पाऊस वगैरे बंद होईल म्हटलं. आणि काही अशी पूजेची वेळ पण नव्हती झालेली, तर मग त्यामुळे म्हटलं चला आधी ना चहा घेऊया आणि त्यानंतर मग दिवे वगैरे लावूया म्हटलं. मग थोडा पाऊस कमी झाला, म्हणजे चालूच होता पण असं रिमझिम चालू होता, खूप मग मुसळधार असं नाही म्हणता येणार. तर म्हटलं चला मग लावून टाकूया, कारण हवेचा वेग पण थोडा कमी झालेला होता. तर मग मी इकडे आता दिवे लावायला घेतलेत. इकडे आता दिवे लावून घेतले मी, पण त्यांमध्ये वाती घातल्या, त्यानंतर तेल घातलं आणि म्हटलं चला लावून घेऊया आता आणि बाहेर ठेवूया म्हटलं दाराजवळ, तुळशीजवळ. तर मोजकेच दिवे लावणार होती, खूप जास्त दिवे नव्हते लावणार आज. तर म्हटलं चला आता आवरून घेऊया आणि त्यानंतर छोटीशी पूजा करूया म्हटलं तुळशीची. तर इकडे आता ताटात घेते, म्हणजे कसं आहे ना की एकाच वेळेला सगळेच दिवे मला व्यवस्थित न्यायला बरं पडेल. आणि पावसाचं तर काही कळतच नाही, म्हणजे रोजच आमच्याकडे असं म्हणजे पाऊस येतोच संध्याकाळी, दिवसा असं ऊन पडतं आणि रात्रीचं संध्याकाळचं वातावरण एकदम बदलतं दुपारून. तर आता इकडे लावून देते बाहेर, रांगोळीजवळ एक दिवा ठेवते आणि मेन डोअरजवळ एक ठेवते. त्यानंतर मग बाल्कनीत पण म्हटलं लावून देऊया दिवे, तर छान वाटतं ना.
आणि मग पूजा करून घेऊया म्हटलं. तर इकडे आता मग तुळशीची पूजा पण करून घेतली. आणि इतका पाऊस सुटला होता ना परत, तर काही सुचतच नव्हतं पावसामुळे ना. इकडे पाणी पण येत होतं बाल्कनीत, पण तरी कसे बसे दिवे चालू राहिले. मग त्यानंतर तुळशीची पूजा करून घेतली, धूप अगरबत्ती दाखवलं, आरती ओवाळली. त्यानंतर मग इकडे आता तुळशीला ओढणी पण लावली होती आपण वरच्या बाजूला. आणि मुलांचं चाललं होतं की ते फूल जे तोडून ठेवलंय तर ते देवाऱ्यात ठेवणार होती, पण मग ते तुळशीला वाहून दिलं. आणि त्यानंतर मग आमचा जेवणाचा मेनू. आणि आज झालं असं ना की ते खूप लेट आले होते घरी, म्हणजे आज रविवार असूनही ते थोडा वेळ गेले होते साईटवर आणि त्यानंतर मग घरी आले 3ला आणि मग जेवणं झाली त्यांची. तर मग खूप लेट झालं होतं त्यांना, 3:30ला म्हणजे जवळजवळ जेवण झालं. मग आहो म्हटले की खूप काही जास्त भूक नाही आहे मला पण, आणि मुलांनी संध्याकाळी खाल्लेलं होतं थोडं थोडं, मग त्यांनाही भूक नव्हती. तर फक्त आपण आज वडापाव करायचा का, तर म्हटलं ठीक आहे. मग तेवढेच होते बटाटे आता तुम्हाला दाखवले मगाशी, आणि तेवढेच मग मी कापून जरा टाकले उकळायला आणि म्हटलं करूया म्हटलं. मग आता इकडे बटाटा उकडून घेते, तोपर्यंत म्हटलं बाकीची तयारी करूया. आणि पटकन होणारा तोपर्यंत आहो गेले होते मग पाव घेण्यासाठी. आणि इकडे की नाही मला मीनाने कारले दिले होते आणि हे कारले मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. वेगळ्या कलरचे आहेत, हिरवे नाही आहेत म्हणजे. तर ते आता फ्रीजमध्ये ठेवून देते म्हटलं आणि जेव्हा करेल तेव्हा करेलच तुमच्याशी शेअर. आणि हे कारले ना कडू नसतात असं मीना बोलली मला, आता बघूया म्हटलं. तर या कारल्यांची भाजी मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, मी काही आधी केलेली नाही आहे. तर आणले पण नव्हते बाजारात, तर एक दोनदा मला दिसले, खूप जास्त प्रमाणात नाही दिसत पण ते इकडे. तर तिने तिच्या गावावरून आणलेत आणि मला दिले मग थोडेसे. तर म्हटलं चला करता येतील म्हटलं. तर आता ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि इकडे आता इंचभर आलं घेतलंय, लसूण घेतलाय आणि हिरवी मिरची, कढीपत्ता पण मी त्यातच टाकला आणि त्याचं वाटण तयार करून घेतलं मिक्सरला. त्यानंतर इकडे आता बटाटा पण उकळून गेला होता छान आणि म्हटलं चला त्याचं साल काढून घेऊया आणि मस्त अशी भाजी करूया म्हटलं. तर बऱ्याच दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यात पण मी ही वडापावची जी भाजी असते ना तर ती शेअर केली होती. म्हटलं चला पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. आणि इकडे आता साल काढून घेते, थोडेसे बटाटे गार झाले की मग कांदा कापून घ्यायचा आपल्याला. आणि जे मिरची, लसूण आणि आल्याचं जे वाटण मी मगाशी दाखवलं ना तर ते आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. त्यानंतर तमालपत्र, तर छान असा मस्त त्याला फ्लेवर येतो. आणि धणेपूड ना थोडी जास्त घालायची, म्हणजे खूप छान असं त्याला चव येते. तर आपल्याला अगदीच पिवळी भाजी करायची असेल तर मग बाकीचे काही मसाले जास्त घालायचे नाही, पण मी आज की नाही थोडंसं म्हणजे धणेपूड पण जास्त आहे, त्यानंतर थोडं मी तिखट पण घालत असते आणि गरम मसाला, तर त्यामुळे थोडासा माझं जे भाजी आहे ना ते तिला कलर येतो. नाहीतर मग पिवळीच भाजी शक्यतो आपण वडापावच्या याच्यात बघतो वडामध्ये.
तर आता इकडे सगळे मसाले घालते, गरम मसाला, त्यानंतर धणेपूड, हळद, जिरे, थोडीशी मोहरी पण घातली मी, तमालपत्र घातले, कांदा परतून घेतला आधी थोडासा आणि मग इतर मसाले घातले. तेल काही खूप जास्त घालायचं नाहीये, कारण ऑलरेडी आपण त्याला तेलातच तळणार असतो, मग खूप नको ऑइली व्हायला म्हणून. नंतर मग हा शिजलेला उकळलेला बटाटा आपल्याला घालायचा आहे, मूठभर कोथिंबीर घालायची, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एकत्र करून घ्यायचं, आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिटं वाफ आली की बंद करायचं आहे मग गॅस आपल्याला. तर आता इकडे बघा बटाटे घातले, छान परतून घेते मी आणि त्यानंतर बघू शकता आपली मस्त अशी बटाट्याची भाजी रेडी झालेली. थोडीशी गार झाली की त्यानंतर मग आपण आता घोळ तयार करून घेऊया तोपर्यंत. तर डाळीचं पीठ घेतलंय, मीठ घेतलंय त्यामध्ये चिमूटभर, नंतर त्यामध्ये मी खायचा सोडा घालणार आहे करायच्या वेळेस आणि ओवा घातलाय अर्धा चमचा. तर मी आज की नाही हे असे चपटे वडे करणार आहे, पॅटीस सारखे आपण गोल गोल करतो ना, गोल गोळे करून, तर हे असे चपटे खायचे होते आहोंना. तर म्हटलं चला मग काय ते बटाट्याच्या भाजीचा गोळा केला, थोडासा हातावर प्रेस केला आणि मग तळून घेतले डाळीच्या पिठाच्या घोळमध्ये. आणि बघा मस्त आपला वडापाव रेडी झालेला आहे. तर मुलांना दिला, आहोंना दिला आणि आता म्हटलं चला आपण ट्राय करूया. त्यासोबत मी कढीपत्त्याची चटणी घेतली, तुम्ही लसणाची चटणी पण घेऊ शकता आणि मिरची तळून घेतली तेलात आणि थोडंसं मीठ घातलंय मिरचीवर. मस्त अशी चटणी घालायची, पाव जरा मोकळा करून घ्यायचा, त्यात चटणी घालायची, वरून आपल्याला हा वडा ठेवायचा आहे त्यामध्ये आणि मग मस्त असं खायचंय आपल्याला. आणि त्यासोबत मिरची. तर मी ना खूप जास्त तिखट खाते बरं का, म्हणजे घरात कोणीच खात नाही तेवढं तिखट आणि मीच खाते. तर म्हटलं चला मस्त मिरची त्यासोबत आणि आता मस्त वडापाव आपण एन्जॉय करू. मुलांनाही दिला आणि वडा मस्त असा झणझणीत झालेला होता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.